या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
रत्नागिरी नगरपरिषद निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने रत्नागिरी शहराच्या विकासाचा पुढील पाच वर्षांचा व्हिजन असलेला जाहीरनामा पत्रकार परिषदेत औपचारिकरित्या प्रकाशित केला. पक्षाचे उपनेते आणि माजी आमदार बाळासाहेब माने यांच्या हस्ते हा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला. यावेळी माने यांनी सत्ताधारी पक्षाच्या निष्क्रिय कारभारावर गंभीर टीका केली आहे. बाळासाहेब माने यांनी गेल्या पाच वर्षातील नगरपरिषदेच्या कारभाराचा आढावा घेताना सांगितले की दोन हजार सोळा साली रत्नागिरी नगर परिषदेची निवडणूक पाच वर्षांसाठी झाली होती. त्यावेळी नगराध्यक्ष म्हणून राहुल पंडित निवडून आले. मात्र अडीच वर्षानंतर त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर गेली चार वर्षे रत्नागिरी नगर परिषदेत नगरसेवक असले तरी राज्य सरकारचे प्रतिनिधी म्हणून स्वतः उद्योगमंत्री तथा पालकमंत्री कार्यरत आहेत. पालकमंत्र्यांना एक हाती वन मॅन शो प्रमाणे काम करण्याची पूर्ण संधी मिळाली होती. मात्र तरी पण स्थिती तशीच आहे असे सांगत त्यांनी शहराच्या समस्या आजही कायम असल्याचे निदर्शनास आणले. या गंभीर स्थितीवर उपाय म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने केवळ आश्वासने न देता ठोस ग्राउंड रिसर्चवर आधारित जाहीरनामा तयार केला आहे. बाळासाहेब माने यांनी स्पष्ट केले आहे की लोकांच्या समस्या नेमक्या काय आहेत, शहरात काय व्हायला पाहिजे यावर संशोधन करून हा दस्तऐवज तयार केला आहे.